अरे देऊन टाक राव 50 रुपयाला आकाश कंदील.
ए, नको बोर करू, सकाळ सकाळ दिवाळीचा धंदा पाणी पुढे होय.
आपल्या अवकात किती, तो थोबाड कसं तू बोलतो किती.
ए, मला काय आता बोर करू नको, मी 5 मिनिटं दुकान बंद ठेवणार, डायरेक्ट फोल्डिंगचा फोन घेणार आहे सॅमसंगचा.
अरे तुला आहे का दिवाळीला कपडे घ्यावा ना आपल्या त्याने, तू फोड फोन घ्या ना का 1.5 लाखाचा.
ए, लायकी नको काढू, तुला दाखवतो, चल वय, चल पुढे, मी बंद करणार हा दुकान 5 मिनिटे.
दोन कवडीचे गरीब लोक मला माग बोलत आहेत काय?
बरं का शेठ, रस्त्यावर हात बु घेतला पण नादच केला, मरणाचे कष्ट करावं लागले. यंदाची दिवाळी मात्र टॉपची झाली. अहो शेठ, जरा गिफ्ट टाकायची सरले, आपले गिफ्ट टाका ना.
अरे भंगार गरीब गोपे नाही तर मोबाईल घेतला.
अरे शेठ, एकदम जळक्या प्रवृत्तीचा माणूस आलाय बरं का.
अरे कुठं चोऱ्या केल्या, मला तपास लावा लागणार आहे.
भाऊ, तू जरी त्या सॅमसंग स्मार्टकॅफे मध्ये जर मोबाईल घेतला ना, झिरो डाऊन पेमेंटवर 24 महिन्याचा नो कॉस्ट EMI होते.
अरे म्हणजे हप्त्यावर गंमत दिसती.
भाऊ, इथं बजाज फायनान्सवर 3500 रुपयापर्यंतचा कॅशबॅक पण भेटतोय आणि वरून तू जर मोबाईल घेतला ना, तुला 5999 रुपयापर्यंतचं एक हमखास गिफ्ट भेटतं म्हणजे भेटतं.
अरे तुमसारख्या गरिबांची तर मजा आहे राव, मग गिफ्टन बिफ्टन म्हणल्यावर.
क्रेडिट कार्डवर 10% पर्यंतचा कॅशबॅक आहे आणि वरून लकी ड्रॉ मध्ये जर नंबर लागला तर बुलेट, स्विफ्ट असेच 25 लाखांचे बक्षीस आहेत.
अरे आपल्या अहिल्यानगरच्या सॅमसंग स्मार्टकॅफे मध्ये तर नाद ऑफर चालू आहेत. शेठ, आपल्याला पण एक फोल्ड फोन देऊन टाका.
तुम्ही लोकांवर जाळाच फक्त.